तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून दिसतच असेल की माझ्याकडून काय चुकी झालेली म्हणून. तर मित्रांनो, अशी चुकी प्रत्येक शेतकऱ्याने किंवा कोणीही करू नये अशी मी विनंती करतो सगळ्यांना. सगळ्यांनी याची काळजी घेतली पाहिजे नक्की आणि नेहमी. तर माझ्याकडून काय चुकी झाली ती मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तरी तुम्ही आपल्याला बघू शकता, आपल्या पाठीमागे तुम्हाला माझं शेत दिसत असेल ते बघा. आणि पाठीमागचा कॅमेरा लावून दाखवतो मी तुम्हाला की माझ्याकडनं काय चुकी झालेली आहे, तर दाखवतो. तर बघू शकता मी पाठीमागचा कॅमेरा असा लावलेला आहे. ह्या बाजूला दिसत असेल तुम्हाला आपला भुईमुगाचा प्लॉट आहे, सुंदर सुंदर अशा प्रकारे आलेला. आणि त्यानंतर त्याच्या थोडंसं बाजूला दिसत असेल हा आहे मुगाचा प्लॉट. तर मुगाचा प्लॉटवरती मी जवळपास तणनाशक माझ्याकडून मारलं गेलं किंवा म्हणता येईल आता द्वेष तर कोणाला देता येत नाही याच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही माझ्याकडून मुगाला तणनाशक मारल्यानंतर मुगाची हा असे हाल झालेले आहे. बघू शकतो आमच्या शेतातील. तर जवळपास हा मुगाचा प्लॉट समोर तुम्हाला दाखवतो समोर, हा बघा. त्यानंतर बघू शकता ह्या बाजूला आपला भुईमुगाचा प्लॉट आहे. तर भुईमुगाच्या प्लॉटला फुलं लागले असल्यामुळे मी भुईमुगावरती काही तणनाशक मारलेलं नाही. तरी त्यानंतर आपल्या मुगामध्ये भरपूर प्रमाणामध्ये गवत झालं होतं, त्यामुळे मी आपल्या मुगामध्ये भरपूर प्रमाणात गवत झालं होतं, त्यामुळे मी मुगावरती तणनाशक मारलं आणि एकाच चुकीमुळे किती मोठं नुकसान होऊन बसलं हे तुमच्यापुढे उदाहरण आहे. बघू शकता, तुम्हाला झूम करून दाखवतो. जवळपास 0.75 एकरचा प्लॉट आहे आपला मुगाचा, बघू शकता तुम्ही. तर यामध्ये जवळपास अख्खा 0.75 एकर ते 0.75 एकर पूर्ण मुग आपला जवळपास नुकसान झालेलं आहे आपल्या मुगाचं. मला दाखवतो, हे बघा. तर तुम्हाला दिसलं असेल आपलं काय नुकसान झालं म्हणून माझ्याकडून. तर अशी चुकी कोणीही करू नये अशी सगळ्यांना मी विनंती करतो. आणि जास्तीत जास्त आपल्या मालाची प्रत्येकाने काळजी घ्या मित्रांनो. अशी चुकी आता मी माझ्या आयुष्यात पहिली वेळेस केलेली आहे आणि अशी चुकी माझ्याकडून पुन्हा कधी होणार नाही याची मी काळजी घेणार आहे नक्की. घरच्यांचे पण बोलणे थोडेफार ऐकून घेतले, पण आता त्याला काही ना इलाज आहे. त्यामुळे बघू शकता तुम्ही आता हा प्लॉट इथला, त्याच्यामध्ये रोटा हिटर हाणून वगैरे याच्यामध्ये बाजरी पेरण्याची तयारी माझी चालू आहे. तर बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. दुःख एवढं आहे मित्रांनो की सांगून दाखवू शकत नाही, त्यामुळे व्हिडिओ करू इथे शेवट. तोपर्यंत बाय.